करवीरचे आमदार पी एन पाटील यांच्यावर आज त्यांच्या मूळ गावी सडोली खालसा येथे अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील अनेक राजकीय नेत्यांसह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. पोलीस यंत्रणेकडून बंदुकीच्या फैरी झाडून त्यांना सलामी देण्यात आली. यावेळी त्यांचे चिरंजीव राहुल व राजेश यांनी त्यांना भडाग्नी दिली. आमदार पाटील यांना चक्कर आल्यानंतर रविवारी त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले होते. गेले चार दिवस त्यांनी मृत्यूशी झुंज दिल्यानंतर आज पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. दुपारी बारा वाजता त्यांचा मृतदेह सडोली खालसा येथील घरी अंत्यदर्शनासाठी ठेवला होता. त्यानंतर दुपारी एक वाजता गावातील भव्य पटांगणावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. कार्यकर्त्यांच्या गर्दीने परिसर भरून गेला होता. अनेक कार्यकर्त्यांना यावेळी दुःख आवरता आले नाही. आमदार पाटील हे काँग्रेसचे एकनिष्ठ होते. त्यांनी पक्षवाढीसाठी मोठा प्रयत्न केला होता. त्यांच्या नेतृत्वाखाली सहकारी संस्थांचे जाळे कार्यरत होते.